दरम्यान कायद्याच्या चौकटीत राहून आंदोलन करतोय, न्यायदेवता आमच्या बाजूने न्याय देईल, शांततामय मार्गाने आम्ही आंदोलन करतोय असं जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
कायद्याच्या चौकटीत राहून न्यायालयाचे सगळे नियम पाळून आज बावीस वर्षापासून आम्ही आंदोलन करतो. आज नवीन करत नाही. गेल्या दोन वर्षापासून गेल्या दोन वर्षापासून सलग शांतता मार्गाने आम्ही आंदोलन करतो. राहिला विषय सरकारचा, सरकारने किती आमच्या विरोधात न्यायालयात जाऊन इकडे जाऊन तिकडे जाऊन अन्याय करायचा प्रयत्न केला तरी सरकारला सांगतो आणि फडणवीसांनाही सांगतो, सगळ्या मागण्याची हैदराबादचं गॅजेटियर, सातारा संस्थांचं गॅजेटियर याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडत नाही. सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेला अंमलबजावणीला काय अडचण येते त्या सांगा. मराठा आणि कुणबी एक आहे याला पण काय अडचण येते आम्हाला सांगा. सरसकट राज्यातल्या केसेस मागं घेऊन आमच्यावर हल्ला करणाऱ्या पोलिसांना बडतर्फ करून त्यांच्यावर एकशे वीस ब तीनशे सात सारखे गुन्हे दाखल होणं आवश्यक आहे. तुम्ही किती सरकारनं आम्हाला भिडिलं, आम्ही भेट नसतो. मराठ्याच्या अवलादी आमची, आम्ही शांत आहे. देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला शांत राहू द्या. जे जे बोलतो ते ते होत असतं माझं. आणखी मराठ्यांना यायची सुरुवात झालेली नाही. शनिवार रविवार जर मराठी मुंबईत आले तर सोमवारचं आंदोलन खूप छान असणार आहे मग. त्यामुळं ती वेळ मराठ्यावर येऊ देऊ नका. आम्ही मुंबई सोडत नसतो नाही. तुम्ही काही निमित्त जोडून मराठ्यांना आझाद मैदानावर हुसकून देता, ती सल ते झालेला जिवारी वार तुम्हाला मागात पडत. तुम्ही पोलिसांना सांगून अटक करायला लावता, तेही तुमच्यासाठी घातक विषय असणार आहे. त्यांना पोलिसाच्या हातून अपमान करून तुम्ही त्यांचा अपमान करू नका. त्यांचा सन्मान केला तर देवेंद्र फडणवीस साहेब हे गरीब लोक तुम्हाला कधी विसरणार नाही. पण जर कधी त्यांचा अपमान केला तर त्यांच्या डोक्यात अपमानाचा बदला घ्यायची चीड तयार होईल. त्यामुळं गोडीत तुम्हाला जे करता येईल ते करा. तुम्हाला वाटत असेल तुमच्यापेक्षा आमची संख्या, तुम्ही ज्याच्या जीवावर बोलता त्यांच्यापेक्षा आमची संख्या जवळपास साडेनऊ पट जास्त आहे, साडेनऊ पट.